आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आणि सगळ्या मुलींनाही हात जोडून विनंती करतो, त्या कष्टानं तुमच्या बापानं तुम्हाला वाढवलं, रात्रीचा दिवस केला तुमच्या आईनं, आणि त्यांना फसवून जर तुम्ही पळून जाणार असाल तर मग ती आईच्या पोटी तुम्ही जन्म घेऊन त्या आईच्या सगळ्यात मोठ्या पापाला भागीदार होत आहेत का? विचार करा. सगळ्या तरुण पोरांना एकच प्रश्न विचारतो, अरे एखाद्या मुलीला पळून घेऊन जाणं म्हणजे मर्दानगी नाही रे. एखाद्या मुलीला पळून घेऊन जाणं म्हणजे मर्दानगी नाहीच. अरे वेड्या, प्रेम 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 म्हणतोस तू. अरे वेड्या, प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे वेड्या, प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ विसरून जातोस तू. अरे खऱ्या अर्थानं तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, पण वेड्या आयुष्यभरासाठी तिच्या बापाचं स्वप्न मात्र कायमचं धुळीला मिळवलंस. अशा नक्की सांग, खऱ्या प्रेमात तू काय मिळवलंस? अरे तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या आई बापाला समजावून तू तुझं घर तुझ्यासाठी जवळ केलं, तिला मात्र तिच्या आई बापापासून कायमचं दूर केलं. सांगणारे वेड्या, प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? अरे तुझ्या भावाला तिला पळून नेऊन तुझी मर्दानगी तू कदाचित दाखवलीस, पण तिच्या गावात सन्मानानं फिरणाऱ्या तिच्या भावाला आयुष्यभरासाठी मान मात्र खाली घालायला लावलीस. सांगणारे, प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? अरे खऱ्या अर्थानं तुला वाटत असेल की तिला मी पळून नेऊन लग्न करून मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण केलं. ज्या बापानं रात्रीचा दिवस केला तिच्या बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र कायमचं हिरावून घेतलंस. सांगणार वेड्या, प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला कदाचित वाटत असेल की मी प्रेमात सर्वस्व मिळवलं, पण सगळ्या घरच्यांना दुखून मात्र अरे वेड्या तू आयुष्यात काय कमवलंस? अरे एखादी मुलगी ज्यावेळेस पळून जाते ना, त्या बापाची होणारी अवस्था महाराज शब्दात सुद्धा व्यक्त होत नाही, शब्दात सुद्धा व्यक्त होत नाही. त्या बापाच्या काळजाला काय वेदना होत असतील माझ्या बहिणींनो एकदा विचार करून पहा. अरे ज्या बापानं रात्रीचा दिवस केला, त्या आईनं रात्रीचा दिवस केला, त्या आई बापाचे हाल मात्र आमच्या डोळ्यांनी आम्ही पाहत नाही. एखाद्या क्षणिक प्रेमासाठी, एखाद्या मुलाच्या प्रेमात आम्ही वेडेपिसे होऊन जातो. त्या बापाच्या अंतकरणामध्ये किती वेदना होतात तो बाप शब्दात मांडू शकत नाही, म्हणून तो बाप कधीतरी पत्राचा आधार घेतो आणि ते विषय मांडण्याचा प्रयत्न करतो. त्या बापाच्या अंतकरणामध्ये भाव दाटून येतात, मग तो शहरी असो वा ग्रामीण असो. त्या बापाचं सगळ्यात मोठं, कारण साक्षात परमार्थाची कळसरूपी उंची गाठणारे माझे तुकोबाराय सुद्धा लेकीच्या प्रेमासाठी पुन्हा वैकुंठातून आले. लेकीच्या प्रेमासाठी तो बाप सर्वस्व बहाल करत असतो, पण ती लेक मात्र क्षणिक प्रेमासाठी निघून जाते. त्यावेळी त्या बापाची अवस्था काय होत असेल शब्दातही व्यक्त होत नाही. तो बाप त्या लेकीला तरीही सांगत राहतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही आज मी तुला पत्र लिहितो, कारण मात्र असंच आहे, कारण तुला मी 2 टक्क्यांनी पैसे घेऊन कॉलेजला जाताना तुझ्या खऱ्या अर्थानं तुझ्याकडे फोन असावा म्हणून 2 टक्क्यानं पैसे घेऊन घेतलेला मोबाईल तर तू कालपासून बंद करून ठेवलास.
बाळा, काय चूक होती रे या बापाची, ज्याच्या प्रेमाला मुकून तू क्षणात निघून गेलीस? सांगणार रे बाळा, काय चूक होती या बापाची? या बापानं तुझ्यासाठी सर्वस्व दिलं, त्या बापाला तू क्षणात पोरकं केलंस. अरे काय चूक होती या बापाची, ज्यानं रात्रीचा दिवस तुझ्यासाठी केलाय? काय चूक होती तुझ्या त्या आईची, जिनं घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवलाय? काय चूक होती तुझ्या भावाची, ज्यानं खऱ्या अर्थानं आपल्या पॉकेट मनीचे पैसे साठवून तुला रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तू मागेल ते दिलं? काय चूक होती, काय चूक होती सांग ना बाळा, की तुझ्या आईची, तुझ्या बापाची आणि तुझ्या भावाची, की त्यांना क्षणात तू पोरकं करून गेलीस. कालपासून बाळा, कालपासून बाळा तू निघून गेलीस रे, पण तुझ्या आईनं ढसढसा रडून घर डोक्यावर घेतलंय बाळा. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तर तिच्या काळजाचा तुकडा कुणासाठी तरी वेडापिसा होऊन तिचं काळीज पिळवटून टाकून पळून गेलाय ना म्हणून. तुझा बाप तर पूर्णतः वेडापिसा झाला बाळा, तुझा बाप तर पूर्णतः वेडापिसा झालाय बाळा, कारण तुझ्या या बापाचं काळीज होतीस तू. तुझा दादा ओक्सा भोक्सी रडतोय बाळा, का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, तर खऱ्या अर्थानं त्याची ताई दुसऱ्याच कुणासाठी वेडीपिसी होऊन पळून गेली ना म्हणून. बाळा, काय चूक होती आईची, तुझ्या दादाची आणि या तुझ्या बापाची? अरे मी लाख भिकारी असेल बाळा, मला गाव भिकारी म्हणायचं, पण त्या गावाला मी स्पष्ट सांगायचो, मी लाख पैशानं भिकारी असेल, माझ्याकडे पैसा नाही, मी लाख भिकारी असेल, पण माझी दोन्ही लेकरं म्हणजे माझे कोहिनूर हिरे आहेत. पण तो समाज आज माझ्यावर फिदी फिदी असतोय, कारण त्यातला एक हिरा आज काळा पडलाय बाळा, एक काळा पडलाय बाळा. तुला कदाचित आठवत नसेल रे, तुझ्या जन्मासाठी बाळा अरे दुसऱ्याकडून 2-3 टक्क्याने पैसे आणले आणि 2-3 टक्क्याने आणलेल्या पैशानं मी तुझ्या तोंडात बर्फी घातली, पण तुझ्या जाण्यानं आज त्याच गावातली बर्फी खाल्लेली लोक माझ्या तोंडात मात्र शेण घालतायत बाळा. जाण्या अगोदर एकच करायचं ना रे बाळा, एकच गोष्ट करायची, जाण्या अगोदर आदल्या रात्री गोड शिरा बनवून त्यात फक्त थोडंसं विष टाकलं असतं तर हा दिवस पाहण्याची वेळ आली नसती ना बाळा. झाली चूक तुझी. तू म्हणत असशील तो तुझ्यासाठी वेडापिसा आहे, तो तुझा प्राण आहे, तो तुझा जीव आहे, पण बाळा तो तुझा जीव आहे, पण हा बाप तुझ्यासाठी मात्र कधी जीव देऊ शकतो हे एवढ्या वर्षातही नाही समजलं तुला. चूक झाली तुझी आज कळत नसेल तुला, पण कधी या बापाची गरज लागली ना बाळा, धावत ये, कसलाही विचार न करता हा बाप तुला कुशीत घेईल, कारण तो एक बाप आहे, तो एक बाप आहे. अरे ज्या बापानं रात्रीचा दिवस केला आहे आणि दिवसाची रात्र केली, लक्षात घ्या, तुमच्या खिशात करोडो रुपये असतील, तुम्ही गावातल्या चौकात उभे असाल, तुमचा बाप समोर उभा आहे, पण तुमच्या तोंडाचा दारूचा वास आला ना तर त्या बापाला कधीच आनंद होत नाही. अरे तुमच्या खिशात एक रुपया सुद्धा नसू द्या, पण तुम्ही गावातल्या चौकात गेलात आणि चार लोक तुमच्या जवळ येऊन तुम्हाला रामकृष्ण हरी म्हटली ना, तुमच्या खिशात पैसे नाहीत पण तुमच्या संस्कारांनी खऱ्या अर्थानं तुमचा चेहरा प्रगल्भ दिसतो ना, त्या दिवशी त्या बापाची खरी श्रीमंती जागृत होते. आपल्या बापाची कॉलर कधी खाली जाणार नाही. एवढं जरी तुम्ही आजच्या दिवशी मला वचन दिलं तरी माझी सेवा तुमच्यासमोर माहीत नाही, भगवंताच्या दरबारात यशस्वी असेल मायबाप, भगवंताच्या दरबारात. आणि आता याला काही अंशी ही love marriage ची प्रकरणं वाढण्यामागं पालक सुद्धा तितके जबाबदार आहेत मायबाप. आज तुम्हाला मुलगा कर्तृत्ववान असेल ना, तुम्हाला चालत नाही. आज तुम्हाला सगळ्यात मोठी पार्टी लागते, पार्टी. आज 90% मुलींचे लग्न मुलाचं कर्तृत्व पाहून नाही तर त्यांच्या वडिलांची संपत्ती म्हणजे त्या कुटुंबाची पार्टी पाहून दिली जाते. माझं एक वाक्य बहिणींनो काळजात करून घ्या, जेवढी मोठी पार्टी आज तेवढी सरळ राहिली नाहीत कार्टी. अरे बापाच्या पैशा उन्मत्त झालेला पोरगा जर व्यसनी निघालं ना, तुमच्या लेकीला असं कधीच वाटत नाही आपल्या आई वडिलांनी आपल्याला डोलीत बसून पाठवलं, तिला वाटतं आयुष्यभरासाठी माझ्या बापाने मला तिरडीवर झोपवलं. अरे लग्न हा भातुकलीचा खेळ नाही माईबाप, आयुष्याचा मेळ आहे. आपल्या लेकीचं लग्न करताना कधीच मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका, मुलाचं कर्तृत्व पहा. भले आमचं पोरगं वडापाव विकणारं असेल पण स्वतःच्या कर्तृत्वानं जगणारं असेल ना, तर एक दिवस खऱ्या अर्थानं ते करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. अरे अब्जाधीश पोरगा असू द्या, पण बापाच्या संपत्तीवर जर व्यसनी निघालं, एक दिवस रस्त्यावर यायला सुद्धा वेळ लागणार नाही. मला सांगा, आता शेतकऱ्याच्या पोरांची सध्या लग्न होत नाही, इथं सगळे शेतकरी आहेत, एकदा जोरदार कडाडून टाळ्या माझ्या शेतकरी पोरांसाठी वाजवा महाराज. कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्वाभिमानी जात जर कोणती असेल माझी शेतकऱ्याची पोरं आहेत. आज तुमच्या गावात सुद्धा 35च्या कमीत कमी 30-40 नवरदेव असतील. बाप आता काही बाप प्रत्येक गावात हुशार राहतात महाराज. पोराचं लग्न करायचं का बाप पोराला सांगतो, तू आता एक काम कर, एखाद्या MIDC जाऊन चिटक, म्हणजे तुझं लग्न होईल. बरं असे बाप हुशार राहत्यात. तो गावभर सांगतो आपला पाप्या चिटाकला. शेजारचा पोरगा विचार करतो मला 92% मार्क होते आणि याच्या पाप्याला 48% होते. MIDCतला कंतादेव याला पावन झाला भाऊ, का याचा पाप्या परमनंट झाला. आता गावात 4-2 ED राहतात, ते म्हणले त्याचा पाप्या परमनंट आहे, देऊन टाकू आपली पोर. दिली बा पोर. 7च महिने गेले भो, गावात आला संध्याकाळी 6:30 छोटा हत्ती, एक कपाट, पलंग, फ्रीज, पुढं डोकून पाहिलं छोटा हत्तीचा ड्रायव्हर, बाजूला याचा पप्प्या, पप्प्याच्या बाजूला गुड्डी. काय झालं बो, कंपनी अंबरनाथला गेली. कमीत कमी आमची शेतकऱ्याची पोरं असं तर करत नाही महाराज. आमचा शेतकऱ्याचा पोरग सांगतात तसा राहील पण फसवणार नाही. आणि शेतकऱ्याच्या पोरांपेक्षा वेल्डर बिल्डरची गणित तर लय अवघड. इथं कोणी वेल्डर आहे का? वेल्डर पोरांना आता कोणी पोर द्यायला तयार नाही. वेल्डरचं गणित एका वाक्यात सांगतो महाराज. WCचा रॉड पुडा 220ला आहे आणि ओरिजिनल MCचा घेतला तर 280 रुपयाला आहे. एका रॉड पुड्यात 90 काडी महाराज. एक काडी जाळली का छापून 30 रुपये घेतोय, चूक की बरोबर? आता मला सांग, 30 गुणिले 90 किती झाले? 2700 रुपये. 700 खर्च पकडा, 2000 नेट शिल्लक आहे. आपल्या बाप्याला काय?
करिझमा अल्बम. आता हे फोटोग्राफर मंडळीत महाराज यांच्या कलेचा पैसा आहे. हा भाग वेगळा का लग्नात त्यांना 50% रकमेला दांडाचे. आता सध्या त्यांचे दिवस लई वाईट आहेत, पण मला सांगा त्यांच्या कष्टाचा पैसा आहे का नाही? तो फिटरच्या कष्टाचा पैसा आहे का नाही? हात काळे करतोय पण कॉलर मात्र स्वाभिमानानं फडकवतोय. कष्टाची लाज बाळगू नका, मुलाचं कर्तृत्व पहा, कारण मुलगा जर कर्तृत्वानं घडलेला असेल तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील. आणि माझ्या सगळ्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, लग्न सीजन चालू आहे, या भावाच्या 12 गोष्टी काळजात करून घेऊन जा. या 12 गोष्टी मुलात असल्याशिवाय हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट त्याचं खऱ्या अर्थानं पहिली गोष्ट त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेतील 36 गुणांचा विचार नंतर करा, पहिली त्याची HIVची आणि इतर आजारांची टेस्ट करून घ्या. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, मनानं मात्र तो गोरा हवा. चौथी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंटची त्याच्या नावावर एकही केस नसावी. पाचवी गोष्ट, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून परून तो लाल करून मारणारा नसावा. सहावी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं तो रोज तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण पतपेढी आणि बँकांचे कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा मात्र नसावा. सातवी गोष्ट, तो लेझिम खेळण्यात तरबेज असावा. तुमच्या गावात सप्ताह दिंडी निघेल ना, सगळ्यात पुढे लेझिम खेळणारा असावा, पण खऱ्या अर्थानं रात्रीच्या 11-12च्या पुढे घरी मात्र लेझिम खेळत येणारा नसावा. आठवी गोष्ट, तो शिवराय आणि अशोक कामटेंसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेंसारखा पोवाडा गाणारा असावा, पण घरात 24 तास बसून आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. दहावी गोष्ट, शंभूराजांसारखा वाघाला फाडणारा असावा, पण गावातल्या चौकात दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि 11वी महत्वाची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे आपल्या मात्या पित्याची सेवा करणारा असावा. एवढ्या 12 गोष्टी, 11 गोष्टी फक्त माझ्या बहिणींनो काळजात करून घ्या आणि एवढ्या 11 गोष्टी आपल्या होणाऱ्या नवऱ्यात पहा, तुमच्या घराचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही, स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं अहो जीवनामध्ये आम्हाला दुसरी काय गरज आहे? आता काही लोक असं म्हणतात की कोरडे महाराज फक्त संसार आणि प्रपंचावर बोलतात, उद्याही ती चर्चा राहू नये म्हणून काही गोष्ट स्पष्ट करतो. आता प्रपंचावर बोलतो याचं एकमेव कारण आहे महाराज, एकमेव कारण आहे. मला सांगा, आता काहींचं मत असं येतं की कीर्तनामध्ये वेद, अध्यात्म, गुह्यशास्त्र हेच मांडलं पाहिजे, प्रपंचावर बोलू. हरिपाठ अभंग क्रमांक 1, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी, हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना, आसोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी. म्हणजे खऱ्या अर्थानं जो संसारामध्ये राहून भगवंताचं प्रसन्न मनाने नाम घेतो, सगळे वेदशास्त्र सुद्धा त्याला भरभरून आशीर्वाद देतात. मग मला सांगा, प्रपंचामध्ये जर राहायचं असेल तर आमच्या घरामध्ये जर रोज वाद असतील तर आनंदानं आमच्या देवघरातली समई अध्यात्माच्या नाण्यानं झगमगेल.
झगमगेल. आपल्या घरामध्ये जर वाद असतील तर भगवंताचं ज्ञान खऱ्या अर्थानं आपल्या मुखातून आनंदानं येईल. बरं, जर तुम्हाला असं वाटतच असेल तर मग इथं प्रपंच सोडायला किती जण तयार आहेत? सध्या माझे दिवस बरे चाललेत, मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो, आपण 2-3 बस करू. किती जण आता प्रपंच सोडून माझ्याबरोबर यायला तयार आहे? काळजी करू नका, 2 टाइम जेवण, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळतील. बोटवर करा. किती जण यायला तयार आहे? कुणीच यायला तयार, कुणीच यायला तयार. बरं, तुमचा खर्चही काय करायचा महाराज? तुम्ही आले माहिती तुमचे सातबारे माहीत झाले, ते ठेवून मागं करता काय? पण कुणीच यायला तयार नाही. म्हणजे प्रपंच सोडायला कुणी तयार नाही. आणि प्रपंच सोडायला जर कुणीच तयार नाही तर प्रपंच जीवनामध्ये करावा लागणार आहे. मग त्याचा जर योग्य मार्ग मिळाला तर परमार्थाचा मार्ग सुकर होणार आहे. म्हणून हा प्रपंच विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.